सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता हद्दपार केलेला रेकॉर्डवरील आरोपी मोबीन खुदबुद्दीन मुजावर, वय 27, राहणार पाकिजा मस्जिदजवळ सांगली यास कत्तलखाना रोड सांगली येथून ताब्यात घेण्यात आले. त्याच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेकॉर्डवरील आरोपी मोबीन मुजावर याच्यावर खुनाचा प्रयत्न, मारामारी आणि जबरी चोरींसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. हा कायदा न जुमानणारा आरोपी असल्याकारणाने या सांगलीचे पोलीस अधीक्षक यांनी सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यांमधून 2 वर्षांकरिता तडीपार करण्याबाबतचे आदेश दिलेत. त्यानुसार 18 जानेवारी 2023 रोजी त्यांच्या आदेशाची बजावणी करीत हद्दपार केलं होतं. तरी देखील सांगलीचे पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाचा भंग करून 15 मार्च रोजी शुक्रवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास कत्तलखाना रोड नुरानी मस्जिदजवळ सांगली येथून त्याला ताब्यात घेतले. त्याच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल सटाले यांच्या फिर्यादीवरून सांगली शहर पोलीस ठाण्यात मोबीन मुजावर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.